नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan24 news channel. फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे फोटो फेस्ट 2 सिल्वर शोकेसच्या छायाचित्र प्रदर्शनाचे मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न. छायाचित्र प्रदर्शनाचे दिनांक 17 ते 19 ऑगस्ट 2025 दरम्यान पुण्यातील बालगंधर्व कलादालन येथे आयोजन. फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे या संस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्त गेले आठवडाभर आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचा समारोप सिल्वर शोकेस या हौशी छायाचित्रकारांनी काढलेल्या विविध विषयावरील छायाचित्र प्रदर्शनाने करण्यात येत असून दिनांक 17 ते 19 रोजी सकाळी 10 ते रात्री 8 या वेळात हे प्रदर्शन सर्वांसाठी बघण्यास खुले आहे. सिल्वर शोकेस प्रदर्शनाचे उद्घाटन ज्येष्ठ छायाचित्रकार आनंद दिवाडकर यांच्या हस्ते करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी आनंद दिवाडकर म्हणाले, छायाचित्रांची आपली एक भाषा असते. हजार शब्द व्यक्त होण्याची शक्ती असलेल्या छायाचित्रांचे नेमके तंत्र समजून घेण्याची आणि त्याचा सखोल अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. या प्रसंगी फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणे संस्थेचे अध्यक्ष संजय वायचळ, उपाध्यक्ष रामनाथ भट, सचिव जी. करुणाकर, खजिनदार किशोर जगदाळे, माजी अध्यक्ष सुनील कपाडिया, उद्योजक MB Nambiar, प्राध्यापक सुरेंद्र नावडे, कार्यक्रम प्रमुख मानव जैन आदी मान्यवर उपस्थित होते. शब्दांशिवाय संवाद साधणाऱ्या छायाचित्रांचे नितांत सुंदर प्रदर्शन या शब्दात या प्रदर्शनाचे वर्णन करताना दिवाडकर म्हणाले, छायाचित्रांची आपली एक भाषा असते. या क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्यांना हजार शब्द व्यक्त होण्याची शक्ती असलेल्या छायाचित्रांचे नेमके तंत्र समजून घेण्याची आणि त्याचा सखोल अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. या प्रदर्शनात 65 छायाचित्रकारांनी wild life, architecture photography, bird photography, product photography, nature photography, fashion photography आदी विविध प्रकारातील आपली छायाचित्रे सादर केली आहेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांचन पाडळकर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ॲडव्होकेट किशोर जगदाळे यांनी केले.
छायाचित्रांचे प्रदर्शन 17 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट 2025 या दरम्यान पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरातील बालगंधर्व कलादालन येथे सकाळी 10 ते रात्री 8 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुले व विनामूल्य असणार आहे. तरी या प्रदर्शनास छायाचित्रकारांनी व छायाचित्रप्रेमी कलारसिकांनी अवश्य भेट द्यावी, असे आवाहन फोटोग्राफी सोसायटी ऑफ पुणेच्या संयोजकांनी केले आहे. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क 9920449212.